नमस्कार मित्रांनो Kajal Lokhande ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज कुठे आलो आहे आणि कुणाला भेटायला आलो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ खूप छान होणार आहे. तर फायनली आपण आलेलो आहे. कुठं आलेलो आहे बघा. कोण दिसते हे? रितुताई आहेत ना?
हम्म.
काय होतंय रितुताई भांडण करायला?
मी नाही करत हो, तुमचेच भाऊ करतात भांडण सारखं सदा ना कदा नुसतं भांडण भांडण.
काय नाही.
मी तुम्हाला माझ्याकडे बघून वाटतंय का मी भांडण करू शकते म्हणून?
तुमच्या दोघांकडे पण मला बघून वाटत नाही दोघं भांडण करते मग करते कोण भांडण?
मी माणूस.
तू म्हणजे माझी बदनामी करायला लागली तू मागे.
आता बघितलं का? कोण भांडणाला सुरुवात केली बघितलं का?
अहो भांडण हीच करते. अरे भांडण कोण करत सांग.
पप्पा पप्पा.
ए आरू कोण करतं भांडण?
मम्मी.
पप्पा पप्पा
सांग आरू.
मम्मी मम्मी
कोण करतं सांग.
पप्पा म्हणली ती पण आ?
मम्मी बघितलं का?
आधी पप्पा म्हटली ना.
का बरं भांडत
तर मित्रांनो माझा काय सुद्धा विषय नसतोय बरं का. मम्मी जी भांडण करते पप्पाला लय ताप देते.
काय पण
ए आरू तिकडे बघ की. तुझं नाव सांग तुझं नाव सांग.
हाय का
कोण भांडतं सांग कोण भांडतं सांग.
हाय आऊ.
आरू. आणि मग पप्पा भांडते अगोदर का मम्मी भांडते सांग. कोण सांगत? ए आरू.
लाज
लाजायला लागलेलेच
सांग की तिकडे बघ की.
म्हण.
पप्पा पप्पा पप्पा.
मम्मी.
पप्पा.
नाही कानात सांगितलंय ना तुझ्या पप्पाने.
बर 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 ठीक आहे. मी ना ठीक आहे. आता तुला बघते मी नंतर ना
नाही बोलत नाही बोलत तो
आता बोलायचं नाही तो आता खायला पण नाही आणणार.
नको बोलू मला तू
हे हात नाही करायचं. तर मित्रांनो काजलताई घरी आलती बरं का लय भारी वाटलं काजलताईला भेटून. तर भांडणं करत जाऊ नको त्यांना मी त्याच्यामुळे बोलवतोय फोन करून.
हा आणि
हा भांडण
माझ्या
मी ते
मिटवायला व्हय?
भांडणं मिटवायला हा
सांगायला आले की तुम्ही दोघं भांडत जाऊ नका.
मी भांडण करत नाही हो ही माणूस भांडण करते माझ्यासोबत
जर त्या भांडणं बघा गिराव उठलं सुटलं नुसतं भांडण चालत माझ्यासोबत. बघ की अगं तुझी मम्मी भांडण करते बोल जरा मम्मीला.
तू एकच ह्याच्यावर राहा
मला सगळे विचारतात की तुमच्या जवळ आहे ते सारखं भांडतात त्यांना एकदा जाऊन सांगा. मी म्हणलं माझ्या भावन वहिनीत जाऊन सांगते त्यांना भांडत जाऊ नका म्हणून
बरं आता इथून पुढे आम्ही भांडण करत नाही बस. आमचं भांडण मिटलं.
हा बरं विषय काय माहितीये का?
हं.
भांडण नाही केल्यावर लोक काय म्हणतात माहितीये तुमची भांडण संपली का असं कमेंट येते तो.
हा कमेंट करून सांगतात की तुमची भांडण आता संपली का मग आता
तुमच्यासाठी परत करू का विचारायचं भांडण मग
पावल्या टेन्शन देतात लोक काय सांगायचे तुम्हाला?
म्हणजे आमची चालती थोडीफार भांडण पण आता सगळं काही मिटलंय लय झाली बाई.
थोडीफार नाही चार महिने भांडण झाली ती सोडून गेली ती
बरं ठीक आहे चार महिने आमची भांडण चालू होती पण आता सगळं काही संपले आता नीट राहतोय आम्ही.
बरं झालं त्या पिरियड मध्ये कुठली पोरगी भेटली ना तर लगेच लग्न करून टाकलं असतं नुसतं
चाललेच होते की लग्न करायला बस्ता बांधायला पण गेलतेच की.
गेली तो पण परत कॅन्सल केलं जाऊ दे.
मग? होय कॅन्सल केलं.
पैसे लय जातील म्हणलं परत ती पण बायको निघून गेली तर कुठं बघत बसायचं?
मग काय तर हे पण नाही आणि ते पण नाही मग मध्येच बसावं लागलं असतं.
हा.
आता करू का भांडण?
नको आता. लग्न करायची इच्छा नाही आता सध्या
ही कशी करते डोंडाला बोट घालणार
तुला दुसरी मम्मी आणायची का?
ए अरू आणायची का का?
आणू की ग?
आणू की छान छान आहे.
आणू आणू.
का?
आणू की अगं?
ए आणू आणू. ए आणू
जाऊ दे. हे तरी ना मी दुस चालू दुसऱ्या मम्मीकडे आता जाऊ का?
जावा टाटा.
जा जातो दुसऱ्या मम्मीकडे येऊ घेऊन येतो तुला
ए आरू पप्पा चालले नाही म्हणते
बोट भेटला का नाही नाही
नाही म्हणते ए आरू चालले पप्पा.
अरे
चालले तिकडे बघ की.
एक लग्न करू दे मला अजून
होय असं म्हणजे आता सगळं एक लग्न करू दे का काय आणायला कसं
चालले
मला एक लग्न फक्त एक आई, एक एकच करू एकच करतो का करू का
ना नाव. मारेन म्हणाव मारेन म्हणाव मी नाही शिकवलं
नाही करू द्यायचं ही कोणी मम्मीने शिकवलं का तुला अगं तुला चांगली मम्मी आणू की चांगलं जेवण बिवण करून घालेल
मी करत नाही चांगलं आता तुम्हाला आज जेवणच भेटत नसते मी चांगलं जेवण करत नाही.
हम्म? काय जेवण देत नाही बघ तू की जर त्या बाहेरनं एकतर बाहेरचं खाऊन खाऊन उगं तब्येत खराब झाली आहे माझी
हा होय
ए आरू चला आपण बाहेर जेवायला जायचं का काय खायचं तुला इकडे बघ इकडे बघून सांग तर मित्रांनो खूप छान फॅमिली आहे काय नाही थोडे छोटे मोठे गैरसमज प्रत्येकाच्या आयुष्यात होत असतात तर ह्यांचे व्हिडिओ खरंच लय भारी असतात बरं का मला तर लय आवडतात आणि खरंच सिरियसली माझे दादा वहिनी आहेत आणि तुमच्या सगळ्यांच्या इच्छेने मी आले सांगायला की भांडत जाऊ नका की मला सगळेजण विचारायचे तुझे दादा वहिनी आहेत ते तुमच्या तिकडले आहेत, का
काय काय गैरसमज झालती जरा
हम्म.
भांडतात खरोखर भांडण करतात का
नाही नाही आमचं थोड नाही आता इथून पुढे नाही आमची भांडण नाही दिसणार
भांडण झालती रिअल म्हणजे थोडं गैरसमजामुळे झालती भांडण पण आता घेतलं सगळं मिटवून
आणि दुसरं काय भांडण झालं तर दुसरं लग्न डायरेक्ट आरूला दुसरी मम्मीच आरू इकडे बघ लगेचच आम्ही दुसरी मम्मी आणणार आणणार
हा रे दुसरी मम्मी. हा.
नाही
आणू आणू.
आणणार आणणार इकडे बघ सा आणणार आहे.
आता तुमच्याकडे लागलं बरं का काम ते.
हा आणणार.
काय
मला पुरगी बघायचं.
आता परत जर भांडलं ना तुम्ही पप्पाला दुसरी मम्मी आणली बघ आणणार
होय नाही.
मम्मी मम्मीला सांग मग भांडत
तू भांडच की फक्त तू मम्मा भांडली ना
अयो
अरे अरे पप्पाला
आरू मम्माला सांग मम्माला सांग भांडायचं नाही म्हणून मम्मी
कळलं का
मम्मीला मग
भांडती ना
पप्पा भांडते ना
कोण भांडतं मग सांग
रागा राग गेले. नाही
नाही
नाही बोल
बोलत नाही बोलत
बोलत
का ग काय खायचं सांग तुला आरू शानी आहे ना तू ए आरू
चल की.
आरू काय म्हणते माऊ
सांग की
काय खायचं सांग
सांग
आत्तू आहे आत्तू काय
हा
आतो आतो
खायचं तुला काय खायचं शान नाही पिल्लू आ
आतू आतू
सांग की आम्हाला बोलताच येत नाही बोला फक्त
कसं काय
येते का?
भातच खाता येते
दादाकडे येते का आमच्या तू चल की चल की आम्हाला दिदी नाही आज तुझ्या तर घरी राहायचंय दुसऱ्या कोणाला जायचंय आरू शान आहे की अगं चल ग
जा की. जा जा ग
काय विचार करते
जा मी मी दुसरी पुरी घ्या मग
एवढा
होय, तुम्हाला नुसतं सगळं दुसरं दुसरंच पाहिजे माणसानं एकाच समाधान नसतंय.
जाऊ का? जाऊ नाही म्हणते योगी पण नाही म्हणते
मग जायचंच नाही
मग मम्मीला मार मार एक मम्मीला मार मार मार
नाही मी मम्मी आहे तिची. काय पण चांगलं जरा शिकवा
हाय कर की इथं सगळ्यांना हाय कर तर हाय कर मग नाही आणत दुसरी मम्मी हाय कर
हाय कर आरू हाय कर कर का हाय
तिनं मागाच केलं आहे
अजून एकदा कर हाय हाय कर हाय
हो आता एकदा
हाय
मित्रांनो म्हणा
हा म्हण.
तुम्ही अ, तिला रागाला
जेवण झालं का?
म्हण की आज तुझे व्हिडिओ बघा मला
घालवलं.
आज तुझे व्हिडिओ बघा लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा म्हणून अजून कमेंट करायला विसरू नका म्हण
हा. म्हण ग आरू सांग आरू हा असं तर असं कर असं कर असं कर असं कर
एवढंच आहे.
हम्म, असं असं कर
कर का
काय काय नाही बोलत जागा गेली तू हा केलं केलं बघा
हो का, हो का, केलं की हो का
हा छान thank you काय खायचं तुला होय का आरू काय खायचं तुला
केलं
ते किती लाजा
ती लाजा लागली मला
चला
लागली लय लाजा
तुझ्या
आपण खायला चला आपण खायला आणाय जाऊ अजून काय खायचं सांग
लागली तिनं.
जाते का?
जा की भूर
येते का नाही
नाही
नाही म्हणते
का?
तेवढाच शब्द येते आम्हाला नाही म्हणून अजून काय हाय
अजून हाय एक बोलताय ते
होय.
हाय करते मित्रांनो
मम्मी पप्पा ए फॉर
होय आरू
म्हणजे
मंगी
किती लाजायला लागले तिला
लाजा लाजा लागली ती मुलकाची बोल की बोल की आ.
अयो लाज येते का यार तुला अयो
काय मग आ?
तर आता म्हणाव आम्ही
ए सांग आरू काय तर सांग तू कुठं चालली सांग मला सोडायला यायला लागली ना
आम्ही भूर चाललोय म्हणून म्हण
बर
भूर चाललो म्हणून
मला सोडायला यायला लागली ना
नाही
हा म्हण
ए.
हा म्हणा
हम्म. भूर नेतोय तुला गाडीवर तिकडे त्यांच्या घरी जाऊ की आपण आज तुझ्या घरी जाऊ की
जाते का
येते ना
तिकडे टेडी खेळायला सायकल आहे
देऊ तुला बॅग भरून आरू कुठे जाती
झोका खेळायला तिकडे बुबू पण आहे तिकडं
ती आता सध्या विचारात पडले लय टेन्शन आले तिला.
टेन्शन आलं तिला हा, बुबू पण आहे तिकडं हाय आणि तुला म्याव पण आहे खेळायला म्याव मित्रांनो काजल ताई आली ती बरं का काजल ताईला भेटून लय भारी वाटलं तर अं, काजल ताई कसं वाटलं आमच्या घरी आल्यावर तुम्हाला
अं, खूप छान वाटलं ह्याच्या अगोदर पण आलेले मी एकदा पण तुमची आणि माझी काय ओळख नव्हती
हा
त्या टायमाला म्हणजे आम्ही इंस्टावर नव्हतो कशावर
इंस्टावर होतो Youtube वर
नाही होत
इंस्टावर होतो वाटतं.
नव्हतो Youtube वर नव्हतो
होता होता इन्स्टावर पण ओळख नव्हती आपली एवढी
आणि त्या टायमाला काय तर मी आजारी पण पडलो होतो वाटतं है ना हातरून पकडून झोपलो होतो
हो
हा हा हा, असं काहीतरी होतं
त्या त्यामुळं आपली भेट झाली नाही त्या टायमाला हाय ना आरू आरू त्या टायमाला आमची लय भारी होती.
पण भेटून खूप छान वाटलं. आरू लय मस्त आहे.
आरू तेव्हा लय लहान होती
आरू पिदी गे अगो बाई ग अहं.
अगं
तुला खायलाच घेणार नाही आरू
जा की
अयो
शहाणी आहे ना तू ये की माझ्याकडे
आत्याकडे जा की का जायचं ना तुला घरी चल की त्यांच्या मी चाललो बाबा आत्यासोबत आता भूर भूर
नाही
नाही आम्ही चाललोय मला पप्पा सोडायला यायला लागलेत आरू मला पप्पा सोडायला यायला लागलेत सोडायला यायला लागलेत पप्पा मला विचार.
चाललो भूर. चल लवकर चल. भूर येणार ना तू भूर तर की भूर माकड चिटकून बसले आणि चिटकून बसले
कशी बसली
तर अ, खूप छान वाटलं मित्रांनो दादाला वहिनीला भेटून आणि खरंच ह्यांना सांगितलं आता इथून पुढे भांडण करत जाऊ नका भांडण नाहीत करणार आम्ही
ठीक आहे
मला सांगू नका ह्या माणसाला सांगून जावं तुम्ही हे माणूस लय भांडण करतोय डोकं वैतागून वाट सोडतोय मला
व्हिडिओ मध्ये घेणार नाही बरं का तुला
नाही तुम्हा तुम्हा
काय व्हिडिओ मध्ये
लय बोललो वाया होते
तुम्हाला दोघांना पण सांगते की
या ह्या ह्या माणसाला समजून सांगून जावं तुम्ही
बरं आता कोण मान्य करते बघितला तुम्ही तुमच्या चेहऱ्याने हा.
हा. का हो?
तुम्ही सांगायला आलेत का नाही?
सगळ्यांना दिसते हो मग काय
नाही नाही, तुम्ही सांगायला आलेत की नाही भांडण करू नका मी ह्या माणसाला समजून सांगा की भांडण करत जाऊ नको.
दोघं पण दोघं पण भांडण करत जाऊ नका
मी गरीब आहे हो मला नका हो सांगू
होय होय गरीब लय गरीब तुम्हाला मी फार घराबाहेरच ठेवते हा एवढं गरीब आहे.
काय झालं माहिती आहे ना पुढे भांडण झालं ना कुठे जाऊ नका माझ्याकडे या मग आपण आपण दुसरेच लग्न करू
चालतंय आता तसंच करतो आता ह्या हा
होय होय
आरूला दुसरी मम्माच आरूला दुसरी मम्माच आरू बघ तर तू भांडला ना तू मम्मी पप्पाला दुसरी बायकोच आणणार बघ
एकच नंबर मग आता तरी येणार. अरे जय दुसरी वेळ. लागायला बघायला लागली.
नाही
पप्पाला आणणार दुसरी मम्मा आणणार तुम्ही भांडला ना तू मम्मी आता तसंच करणार आहे मी बघ तर तू आणणार आहे बघ
मग आणायची का सांग? आणू की आणू
नाही
आणू की एक- एकच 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 आणू मम्मी फक्त एकच
कशी बोलते लाडाला हाय की एक मम्मी अजून किती
आणणार आहे आणणार आहे. अजून एक
हो बघितला हो मारलो
पाहिजे
अजून एक हो मम्मा मारते तुझी आहे का
बाबा बहिणीसमोर तर मारू नको टाका इज्जत ठेव जरा थोडी इज्जत ऑडियन्स समोर तर नाही ठेवले जाऊ दे.
मारणार नाही. नाही नाही ठेवणारच नाही नाही ठेवणार
पण बहिणीसमोर तर ठेव जरा जाऊ दे मार खायची सवय झाली असू द्या काय असंच कंटिन्यू व्हिडिओ बघा
हम्म, खावा असंच खा जावा रोज मार सकाळ संध्याकाळ दुपार
नका मार जाऊ का अरू मम्माला मी लय मारणार आहे मारू का तुझी मम्मा?
अयो.
लय मारणार आहे तुझ्या मम्माने माझ्या भावाला मारलं ना
मारलं मम्मीला. मम्मीला मारलं की
आता लय मारणार अजून मारणार आहे बघ मारू का मारू का मग तुझी मा
मारलं मारलं. बरं आहे नाही मारलं नाही
ए नाही
नाही मारलं नाही
नाही मारलं
नाही
मारलं
नाटक केलं नाटक
नाही मारलं नाही मारलं
नाही मारलं नाही नाही
नाही
नाही मारलं नाही मारलं
मारलं नाही मारलं
नाही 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 मारलं हा सुद्धा दाखव आता.
नाही मारलं परत जर मारलं ना पप्पाला मला जर कळलं ना मग मी खरं खरं मारायला येणार आहे बघ आरू परत मारणार का हा सॉरी म्हण सॉरी म्हण ए,
अरे नाही मारलं
हा बा Sorry.
लाज येते सॉरी म्हण
सॉरी म्हण आरू तू
सॉरी म्हण
Sorry म्हणून दाखवा ना
कशी म्हणती सॉरी कान पकडून सॉरी कशी म्हणती
म्हण ग सॉरी
ती म्हणते माझी चूकच नाही मी सॉरी असा विषय झालाय का
दरबर कान होय आरू
ए, बोल की तर मित्रांनो काजलताईच्या चॅनलला लाईक करा नंतर काय म्हणतात त्याला सबस्क्राईब करा अजून बेल ऐकून ऑल करा म्हणजे यांच्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील अजून हा तुम्ही ते बंडाचा कॉल प्रँक बघितला नाही बघितला नसेल तर बघून घ्या लयच प्रँक कॉल केला त्यांनी अजून असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील मी पण करीन येणार प्रँक कॉल एक दिवशी नक्कीच माझा पण प्रँक कॉल दिसेल तुम्हाला ती पण नवीन नंबरवर कर डायरेक्ट तुम्हाला आता सांगितलंय बरं का
हो हो करा करा
टाटा बाय बाय
तर मित्रांनो फायनली आता मी घरी चाललेले आहे भावाची आणि भाऊजाची भांडणं मिटवली तर आरू बाय बाय ओ पूजा ताय चालले मी बाय बाय होय आणि तुम्ही असं सारखं बिना चहाचं आणि बिना जेवणाचं पाठवत जावा
हा दमन जाऊन पोचल्या फोन करा. अहो, चहा करते म्हणलं तर म्हणता मला चहा प्यायचा
नका मला आता तुमचा चहा मला लय उशीर व्हायला लागलाय ओ मावशी येऊ का चला आरू पिते की मग परत खायला आणणार नाही बोला कुठे गेला बाय बाय
लय आगाव गोला बाहेर खेळ बाय कर टाटा
बाय
बाय बाय कर बाय बाय चला ओ
बाय.
चला बाय बाय मी पण जातो आता बाय बाय.
दादा बाय बाय
तुम्ही पण जा.
चाललं बाय बाय.